Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. जाहीर निषेध. आज दिनांक 4 नोव्हेंबर 2021 रोजी अक्कलकोट आगारात एसटीचे शासनात विलीनीकरण करण्यासाठी संपाचा 7वा दिवस महाराष्ट्राची दीपावली गोड होत असतानाच एसटी कर्मचारी कमी व अनियमित वेतनास कंटाळून तणावात येऊन आज तागायत 33 कर्मचाऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केला. आज दीपावलीच्या सणात उत्सव अग्रिमही दिला नाही, 2500 रुपये फक्त दिवाळी भेट दिली व 70% वेतन दिले. या उपर जाऊन माननीय परिवहन मंत्री एसटी कर्मचाऱ्यांच्या 85% मागण्या मान्य केल्याचे सांगतात. 2500 मध्ये त्यांनी तरी दीपावली साजरी करून दाखवावी व एसटीचे विलीनीकरणावर चर्चा सुद्धा करायला शासन तयार नाही. त्याचा निषेध म्हणून काळी गुडी उभा करून, काळे कपडे घालून, काळा आकाश कंदील लावून, शिळ्या भाकरी व पिठले खाऊन शासन व प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त केला.
आज एसटी कर्मचाऱ्यांची काळी दिवाळी आहे. आज आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा मिळत नाही, कुठलंही वेतन मिळत नाही, कुठलंही वेतन वेळेवर मिळत नाही, राज्य शासनाप्रमाणे वेतन मिळत नाही. म्हणून आज शासनाचा निषेध म्हणून आज आम्ही पिठलं भाकरी खाऊन आज दिवाळीसारख्या गोड सणामध्ये पिठलं भाकरी खाऊन हा शासनाचा निषेध करीत आहोत.
अख्खा महाराष्ट्र पूर्ण संपूर्ण दिवाळी साजरी करत असताना आम्ही सर्व महिला, आमचे कर्मचारी बंधू मिळून आम्ही ही काळी दिवाळी पिठले भाकर खाऊन साजरी करत आहोत.
आज सर्व लोकांच्या घरात दिवाळीचा सण चालू असल्याने सर्वजण गोडधोड खात आहेत, पण माझ्या 34 बांधवांनी आत्महत्या केल्या, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथं सणासुदीचं पिठलं भाकरी घेऊन बसलेलो आहे. आता तरी शासन जागे व्हावे आणि आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे, एवढीच माझी विनंती आहे.
चालक वाहक शंकर शिने, आपल्या सोलापूर आगारातील चालक वाहक सिकंदर नदाफ.
आम्ही अक्कलकोट आगारातील महिला वाहक एसटी शासनाचे एसटी महामंडळाचे शासनात विलीनीकरण होण्याकरता आज आमचा संपाचा 7वा दिवस आहे आणि दिवाळीसारखा मोठा सण असूनही आम्ही इथे एसटी डेपो समोर संप करत आहोत.
आज आमची एसटी कर्मचाऱ्यांची काळी दिवाळी आहे, कारण शासनाने आम्हाला अग्रिमही दिलेलं नाही, फक्त दिवाळी भेट म्हणून आम्हाला २,५०० रुपये मिळालेला आहे. त्यामुळे आमच्या घरात कुठलाही सण नाही. आणि आतापर्यंत 32 कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. सरकार अजून किती आत्महत्याची वाट बघणार आहे आणि आमचा हक्काचा पगार आम्हाला देणार आहे? त्यामुळे आम्ही शासनाचा जाहीर निषेध करतोय.
दिवाळीसारख्या मोठ्या सणाला आमच्या मागण्या डावलून सरकारने अजूनही आमच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे अजून आत्महत्येचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे आम्ही इथे पिठले भाकरी खाऊन आज अक्कलकोट आगारासमोर शासनाचा जाहीर निषेध करत आहोत.
कालच आपल्या सोलापूर आगारातील चालक कम वाहक सिकंदर नदाफ यांचे डिप्रेशनमध्ये येऊन त्यांना वाहनाची धडक होऊन त्यांचे अपघाती निधन झाले. तसेच अंबड आगाराचे शंकर जिने यांनी डिप्रेशनमध्ये येऊन आत्महत्या, गळफास लावून आत्महत्या केली. अजून किती अंत बघणार आहे शासन, याची विचारणा होणार आहे की नाही? तरी त्या दोघांनाही आमच्या अक्कलकोट आगारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
अहो सर, आम्ही दिवसभर 8 ते 10 तास काम करून आमच्या हातामध्ये फक्त 8 ते 10 हजार रक्कम येते, त्यामध्ये आमच्या कुठल्याही गरजा पूर्ण होत नाहीत. त्यासाठी आमची एकच मागणी आहे की आमचे एसटी कामगारांचे महाराष्ट्र शासनामध्ये विलीनीकरण करण्यात यावे.
आज दिवाळीसारखा एवढा मोठा सण असतानाही केवळ आणि केवळ शासनाच्या नाकर्तेपणामुळे आमची मुलं बाळं घरात घरात सोडून आम्ही इथे काळे वस्त्र प्रदान करून शासनाचा जाहीर निषेध करत आहोत.
एसटी महामंडळाच्या शासनात विलीनीकरण करण्यासाठी आज 100% वाहतूक ठप्प आहे, तरी पण सरकारला जाग कशी येत नाही? याचा जबाब कोण विचारणार? कर्मचारी निषेध म्हणून इथं हजर राहिलेत सकाळी. दिवाळीसारखा पहिला सण आहे, तरी पण सरकारला जाग येत नाही. एसटी महामंडळाचे शासनात विलीनीकरण एसटी महामंडळाचे शासनात विलीनीकरण कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा असं कसं देत नाही?
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
उठ कामगारा जागा हो,
विलीनीकरणाचा जागा हो.
उठ कामगारा जागा हो.
विलीनीकरणाचा जागा हो. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर तुमच्या खाली करा. कामगार एकजुटीचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.